देवता आहे. त्या ठिकाणी आपलं कार्य जर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पार पडावं असं वाटत असेल तर आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे, आपण काय करतो, श्री गणेशाला वंदन करतो. पूर्वीच्या काळामध्ये ट्रॅक्टर वगैरे नसायचे, लोक पेरणीला जायचे. पेरणीला जात असताना मी लहान असताना आठवतो, पहिली मूठ जर चाळ्यावर धरायची असली तर श्री गणेशाला वंदन करायचे. कोणता तरी मंत्र होता तो, काही आता माहित नाही की नाही. श्री गणेशाला वंदन करायचे, लक्षात नाही का? कोणतंही शुभ कार्य करत असताना आपल्या इकडे त्या ठिकाणी पद्धत आहे, संस्कृती आहे, धर्मामध्ये त्या ठिकाणी चांगली संस्कृती आहे की श्री गणेशाचं वंदन आपण करतोय. म्हणून गणपती बाप्पाच्याच या उत्सवामध्ये त्या ठिकाणी एक कीर्तन आहे. अभंग तीन चरणाचा आहे, त्या ठिकाणी तुकोबारायांचा आहे आणि अभंगामधून तुकाराम महाराज मानवी जीवाला उपदेश करतात. पुरुष मंडळी, थोडं लक्ष देऊन ऐका. उपदेश करतात म्हणजे नेमकं तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला कसा उपदेश करतात? तुकाराम महाराज उपदेश करतात म्हणजे तुम्हाला आणि मला तुमच्या माझ्या हिताची गोष्ट सांगतात, फायद्याचा मार्ग सांगतात. लक्ष देऊन ऐका. जगाच्या पाठीवर जर आपण विचार केला तर फायद्याचं सांगणारे कमी आहे. ऐकताय ना तुम्ही? लक्ष देऊन ऐका. फायद्याचं सांगणारे कमी आहे. तुकाराम महाराज सांगतात ते तुमच्या माझ्या हिताचं सांगतात, पण नुसतं हिताचं सांगत नाही, सांगतात ते अनुभवाचं.